श्री स्वामी समर्थ. 29 जानेवारी मौनी अमावस्या तुमच्या राशीनुसार जाणून घ्या धनप्राप्ती उपाय, जीवनातील समस्या सोडवणारे तोडगे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. 29 जानेवारी 2025 रोजी आहे मौनी अमावस्या. आज आपण मौनी अमावस्या या खास दिवशी राशीनुसार धनप्राप्तीचे उपाय आणि जीवनातील समस्या सोडवण्यासाठी प्रभावी तोडगे आणि उपाय जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्या हा दिवस विशेष भक्तिशाली मानला जातो, कारण या दिवशी केलेली उपाय आणि साधना खूप जलद फलदायी ठरतात. जर आपल्याला आर्थिक अडचण असेल, कामातील अडथळे किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर या उपायांच्या मदतीने तुम्हाला नक्कीच दिलासा मिळू शकेल. चला तर मग प्रत्येक राशीच्या विशेष उपाय सोबत या पवित्र दिवसाचा लाभ कसा घ्यायचा याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनेलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून लाईक करा. मौनी अमावस्या हिंदू धर्मात ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते, जी भगवान शिवशंकराची विधिवत पूजा, दान आणि आध्यात्मिक उपायांसाठी विशेष महत्त्व आहे. दरवर्षी पौष महिन्यातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते. या दिवसासोबत अशी श्रद्धा आहे की या दिवशी करून ध्यान करून भगवान शिवाचे उपासना, नामस्मरण केल्यास सर्व संकटांपासून, समस्यापासून मुक्ती मिळते. एवढेच नाही तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पुण्य प्राप्त होते. स्नान केल्याने सर्व मानसिक आणि शारीरिक त्रास दूर होतात. याचबरोबर मौनी अमावस्या दिवशी विशेष ध्यान केल्याने जीवनामध्ये सर्व सकारात्मक बदल घडतात. काही याही व्यतिरिक्त महत्त्वाचे काही गोष्ट म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यास तसेच माशांना कणकीचे गोळे खायला दिल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम होऊन विशेष पुण्यफळ प्राप्त होणार आहे. तसेच वाहत्या नदीमध्ये तुम्हाला 2 फुले आणि 2 दिवे प्रवाहित करायचे आहेत. यामुळे तुम्हाला आपल्या पूर्वजांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. शक्य असल्यास मौनी अमावस्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. शक्य नसल्यास घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून आंघोळ करावी. आंघोळ करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि तीळ टाकूनच आंघोळ करावी. यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येण्यास मदत मिळते आणि जाणत अजाणत ज्या काही तुमच्याकडून गुन्हे झाले आहेत, चुका झाल्या आहेत त्यातून मुक्तता मिळते. या दिवशी विशेष करून दान केल्यानंतर व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती, समाधान प्राप्त होते. मैत्रिणींनो, आधी सांगितल्याप्रमाणे 29 जानेवारी 2025 रोजी मौनी अमावस्या साजरी होणार आहे.
यंदा महाकुंभामुळे या दिवसाचं विशेष महत्त्व वाढलं आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपली राशी लक्षात घेऊन काही खास उपाय केल्यास आपल्या जीवनात समृद्धी येण्यास मदत मिळते. तसेच सर्व संकटांपासून, दुःखांपासून, अडथळ्यांपासून मुक्तता मिळते. याविषयी ज्योतिषशास्त्रात तसेच आध्यात्मिक पुराणात काय सांगतात, चला तर मग बघूयात. सर्वात पहिलं नंबर 1, मेष रास. मेष राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान हनुमानाची विधिवत पूजा करावी. तसेच भगवान भोलेनाथ यांना जलाभिषेक करून काळी तीळ मनोभावे अर्पण, भगवान हनुमंताला केशरी सिंदूर अर्पण करावा. यामुळे त्या व्यक्तीसाठी अत्यंत शुभ गोष्टी घडतात. यासोबतच या दिवशी गूळ आणि हरभरा डाळ दान केल्याने, कोणत्याही हनुमानाच्या मंदिरात दान केल्याने भगवान हनुमंताचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसेच आपल्या जीवनात फायदा होऊ शकतो. यामुळे आपले जीवनातील अडचणी दूर होऊ शकतात आणि आर्थिक स्थिती ही सुधारण्यात मदत मिळू शकते. 2, वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. माता लक्ष्मीला आवडणारी लाल फूल म्हणजे कमळाचे फूल. आता सहजासहजी त्याची कमळाचे फूल मिळत नाही तर कमलगड्डा गट्टा अर्पण केली तरीही चालेल. यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होऊ शकतात. यासोबतच या दिवशी गरजूंना कपडे आणि पैसे दान करावे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणे आपल्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे आणि माता लक्ष्मीचे सदैव आपल्या घरी वास राहणार आहे. नंबर 3, मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करावी. पौष महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि सूर्यनारायणाला समर्पित आहे. यामुळे या महिन्यातील मौनी अमावस्याला एका लाट्यात पाणी घेऊन त्यामध्ये तांदूळ, हळद, कुंकू, थोडे तीळ, एक पिवळे फूल टाकून सूर्यनारायणाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. यामुळे सूर्यनारायणाबरोबरच भगवान श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त. प्रसाद अर्पण करून प्रसादाबरोबर तुम्हाला एक तुळशीचे पान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळू शकतात आणि श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. जर आपण या दिवशी गरजू व्यक्तींना अन्न आणि वस्त्र दान केलं तर ते आपल्या जीवनात फायदे आणू शकतात. या उपायाने आर्थिक लाभ तर होतोच, पण कामाच्या ठिकाणी यशही प्राप्त होऊ शकेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर विशेष करून एक लोटा जल आणि दूध मनोभावे अर्पण करावे. भगवान शिवाचे 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींनी गरजूंना तांदूळ आणि साखर दान करावी. तसेच पांढरी कपडेसुद्धा दान केली तरी चालेल.
अति उत्तम. या उपायाने आपल्याला मानसिक शांती तर मिळू शकते, जीवनामध्ये भगवान शिवाचा आशीर्वादाने आर्थिक लाभ अधिक लाभ होणार आहे. नंबर 5, सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान सूर्यनारायणाला तांदूळ, गूळ, तीळ आणि एक तुळशीपत्र टाकून फूल टाकून भगवान सूर्यनारायणाला आरोग्य द्यावे, अर्घ्य द्यावे. देत असताना ओम आदित्य आणि महा या मंत्राचा जप करावा आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करावा. गरजू व्यक्तींना गूळ आणि गहू विशेष करून दान करावे, त्यामुळे अत्यंत लाभ होऊ शकतात. आपली आर्थिक स्थिती चांगली नसेल तर या उपायाने संपत्तीचे मार्ग मोकळे करू शकतात. नंबर 6, कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून श्री गणेशाचे पूजन करावे. तसेच भगवान शिवाची सुद्धा या दिवशी पूजन करावे. भगवान श्री गणेशाला दुर्वा अर्पण करावे. तसेच भगवान शिवशंकरांना एक बेलपत्र अर्पण करावे. यामुळे तुम्हाला अति लाभ होऊ शकतात. या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींनी हिरव्या वस्त्रे विशेष करून दान करावे असे म्हटले आहे. एवढेच नाही तर या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घातल्यास देवी देवतांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुम्हाला विशेष पुण्य प्राप्त फळ प्राप्त होणार आहे. आणि हो, हिरवे वस्त्र नक्कीच तुम्ही वाटू शकता, दान करू शकता. नंबर 7, तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी माता दुर्गेची उपासना करावी, नामस्मरण करावे. माता दुर्गेला विड्याच्या पान मनोभावे अर्पण करावे. तसेच भगवान शिवाचा या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच देवी दुर्गेचा सप्तशतीचा पाठ करावा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर विशेष करून उपाय मिळतील. या दिवशी देवी दुर्गेला लाल चुनरी अर्पण करावे आणि गरजूंना लाल वस्त्र असेल ठीक, नसेल कुठल्याही कलरचे वस्त्रदान करावे. हा उपाय आपल्या जीवनामध्ये समृद्धी आणि शांती आणण्यास मदत करतात. नंबर 8, वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून शनिदेवाची पूजा करण्याचा विशेष असा सल्ला दिला जातो. या दिवशी शनिदेवाबरोबर भगवान शिवाची सुद्धा पूजा करणाऱ्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी शनी मंदिरात जमत असेल नसेल शिवमंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केल्याने आपल्याला दुहेरी लाभ होणार आहे. या दिवशी काळी तीळ आणि लोखंडाच्या वस्तू दान करण्याला विशेष महत्त्व आहे. हा उपाय वृश्चिक राशीच्या लोकांना शनीच्या प्रकोपापासून मदत करणार आहे. नंबर 9, धनुरास. धनुराशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू सोबत माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी.
जिथे भगवान श्री हरी विष्णू तिथे माता लक्ष्मी असे विशेष म्हटले जाते. त्यामुळे माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सौख्य प्राप्त होणार आहे. त्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करताना पिवळे वस्त्र परिधान करून गरजू व्यक्तींना पिवळ्या वस्तू दान कराव्यात. या उपायाने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि सुख समृद्धी मिळणार आहे. नंबर 10, मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून भगवान शिवशंकराची विधिवत पूजा करावे. पूजा करत असताना विशेष करून तुमचे मुख उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा करताना शुद्ध एक लोटा जल आणि 7 मोठी काळी 3 भावे मनोभावे अर्पण करावे. यामुळे भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तसेच या दिवशी गरजू व्यक्तींना उडीद डाळ दान केल्याने तुमच्या आर्थिक समस्या संकट दूर होणार आहेत. तुमच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी काढून टाकण्यासाठी विशेष मदत मिळू शकते. नंबर 11, कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची विधिवत पूजा करून त्यांना मक्खन मिश्रित नैवेद्य अर्पण करावा. तो नैवेद्य अर्पण करत असताना त्याच्यावरती तुम्हाला विशेष करून एक तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. तसेच श्रीकृष्णाला एक मोरपीस विशेष करून अर्पण करायचा आहे. माता तुलसीबरोबर भगवान श्रीकृष्णाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना बुंदीचे लाडू दान करावेत. यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येऊ शकतो. या उपायाने तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत मिळणार आहे. नंबर 12, मीन रास. मीन राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकराची विधिवत पूजा करावी. पूजेमध्ये शिवशंकरांना फक्त एक अखंड तांदूळ एक लोटा जला बरोबर अर्पण करावा. तसेच दूध आणि तांदूळ 1.25 किलो आणि दूध 1.25 लिटर असे मंदिरामध्ये दान करावे. यामुळे भगवान शिवाचा तुमच्यावर विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. या दिवशी पूजेच्या ठिकाणी विशेष करून 2 वातीचा शिवशक्ती असा दिवा प्रज्वलित करावा आणि एक महामृत्युंजय मंत्राचा पाठ करावा आणि देवाचे ध्यान करणं अतिशय प्रभावी ठरणार आहे. मौनी अमावस्या विशेष भक्तिशाली मानला जातो, कारण या दिवशी केलेली उपाय आणि साधना खूप जलद फलदायी ठरतात असे म्हटले जातात. जर आपल्याला आर्थिक अडचण असेल, कामातील अडचणी किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर या उपायांच्या मदतीने तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर आज आपण अमावस्येच्या दिवशी राशीनुसार धनप्राप्ती आणि समस्यांवर उपाय कसे करायचे ते जाणून घेतले आहे. या उपायामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होऊन आर्थिक लाभ आणि सुख शांती मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, श्रद्धा आणि विश्वासाने सकारात्मकतेने केलेले उपाय अधिक फलदायी ठरतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लगेचच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण करा. चला तर बाय, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ.